नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल दिलीप पाटील, गुंदेगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. हे आपले रमेश गिरधर पाटील, गुंदेगाव. आम्ही आता इथे कपाशी लागवड झालेली आहे. बेड ऑलरेडी पाडलेले होते मागच्या वर्षाचे. मला तण उगलेलं आहे, त्याच्यामुळे तण पाहू शकता तुम्ही, छोटं छोटं तण झालं आहे. आता या तणामध्ये तण हे ताजं तण मरण्यासाठी याच्यामध्ये ग्रामोझोन टाकलेलं आहे आणि जे नंतर बीनाशक आहे ते बीनाशक पण याच्यामध्ये दोस्त सुपर वापरलेलं आहे. मशीननं फवारणी चालू केलेली आहे आणि हे पूर्ण 2 एकर क्षेत्र आहे. या 2 एकर क्षेत्रामध्ये पूर्ण बेड आहे. या बेडमध्ये कपाशी लागवड झाली आहे, पाणी थोडं सोडलेलं आहे आणि आता फवारणी चालू आहे. मशीनानं फवारणी चालू आहे. मशीननं फवारणीचा असा फरक पडतो की वन टाईम काम होतं. मजुराच्या रोजापेक्षा मशीन केव्हाही आपल्याला स्वस्त पडतं. त्याच्यासाठी आम्ही मशीन दरवर्षी फवारणी करून घेतो. आणि जर तुम्हाला तुमचं तण जर मोठं असलं तर तुम्ही राऊंडअप पण मारू शकता. राऊंडअपमध्ये तुम्ही दोस्त सुपर मिक्स करून मारू शकता, काहीही बिघडत नाही. आम्ही मागच्या वर्षी यूज केलेला आहे आणि याचा कपाशीवर कोणत्याही प्रकारचा परिणाम झालेला नाही.